अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार श्री Arvind Kejriwal आणि त्यांचा पक्ष सातत्याने किती खोटेपणा करत आलाय हे गेल्या काही महिन्यात आपल्याला दिसून आलेलंच आहे. मात्र या खोटेपणाची त्यांची सवय सुटलेली नाही हे एक दिल्लीतल्या ताज्या घडामोडींवरून दिसून येते. मात्र या वेळेला दिल्ली सरकारनेच केजरीवाल आणि कंपूला एक चपराक दिलेली आहे, म्हणून या घटनेकडे आपण थोडं बघायला हवंय. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना आमच्या गोजोस्कोपच्या परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा आहेत. आज याच स्वातंत्र्य दिनाच्या संदर्भातला पण दिल्लीतला एक ताजा घटनाक्रम आम्ही आपल्यासमोर घेऊन येतोय. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार, म्हणजे हे माझं म्हणणं नाही, स्वतःच म्हणून घेणारे जे काही श्री Arvind Kejriwal जे सध्या तुरुंगात आहेत, तिहार तुरुंगात आहेत, आणि त्यांचा Aap पक्ष जो आहे तो सतत ढोल बडवतो की जगात एकमेव इमानदार आम्हीच आहोत. पण त्यांच्या खोटेपणाचे अनेक अनेक काय पदर किस्से हे सगळं गेल्या काही महिन्यात आपण अनुभवलेलं आहे. पण या खोटेपणातून काय आपण त्याला ते बाज आणा म्हणतात ना हिंदीत, तसं ते अजूनही त्यातून काही धडा शिकले असं नाही. स्वातंत्र्य दिन असो किंवा प्रजासत्ताक दिन असो तर त्याचा ध्वजवंदनाचा शासकीय कार्यक्रम असतो. प्रत्येक राज्यात तो साजरा होतो. दिल्ली हे स्वतंत्र नसलं तरी एक राज्य आहे, त्यामुळे दिल्लीत लाल किल्ल्यावरती जसे पंतप्रधान ध्वजवंदन करतात म्हणजे झेंडा फडकवतात, तसं क्षेत्रपाल मैदानामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री जे असतात तर त्यांच्या हस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम होत असतो. आता अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार Arvind Kejriwal सध्या तिहार तुरुंगात आहेत आणि त्यांनी राजीनामा तर काही दिलेलाच नाही आहे. त्यांचे उपमुख्यमंत्री जे होते दिल्लीचे ते सिसोदिया तुरुंगातून बाहेर आलेले आहेत, पण त्यांनी राजीनामा दिला असल्यामुळे ते आता काही कुठल्या पदावरती नाही आहेत आणि दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कुणालाच नेमलेलं नाही. जनरली हा जो ध्वजवंदनाचा कार्यक्रम असतो, शासकीय कार्यक्रम जो असतो, तर त्याचा प्रोटोकॉल असतो. म्हणजे 2002 आणि 1971 मागे जाऊन विचार करता तर या संदर्भातले म्हणजे ध्वज कसा फडकवायचा, तो कार्यक्रम कसा करायचा वगैरे वगैरे त्याचा सगळा प्रोटोकॉल, तर याचे यम नियम आहेत, त्याच्या घटनात्मक तरतुदी आहेत, तसे कायदे आहेत आणि त्याला अनुलक्षूनच ते कार्यक्रम व्हावे लागतात.
मग दिल्लीतला लाल किल्ल्यावरचा कार्यक्रम असो किंवा मग त्या छत्रपाल मैदानातला कार्यक्रम दिल्ली सरकारचा असो, तर तिथे अनेक मान्यवर हे तिथे येत असतात. त्यामुळे त्या मान्यवरांचं येणं जाणं, तिथली त्यांची उपस्थिती, त्यांची सुरक्षा अशा अनेक त्याच्यामध्ये घटक हे असतात. त्यामुळे त्या सगळ्याची जी आहे तर ती तयारी प्रशासनाला आधीपासूनच करावी लागते. आणि दिल्लीत विशेषतः कसं आहे की केंद्राचा एक कार्यक्रम असतो, म्हणजे केंद्र सरकारचा, भारत सरकारचा म्हणून कार्यक्रम असतो, तर त्याला देश विदेशातले पण पाहुणे आलेले असतात. आणि हा दिल्ली सरकारचा कार्यक्रम असतो तर त्याला सुद्धा वेगवेगळ्या राज्यातले किंवा दिल्लीतलेही अनेक मान्यवर हे उपस्थित राहत असतात. त्यामुळे सुरक्षेची मोठी जोखीम ही सर्व पातळ्यांवरती तिथल्या प्रशासनाला आणि सुरक्षा यंत्रणांना उचलावी लागते आणि ते दरवर्षी अतिशय सक्षमतेने ते केलं जातं. यंदाही प्रशासनाने, दिल्ली सरकारने त्या संदर्भातली तयारी आधीपासूनच सुरू केलेली होती आणि याची चाहूल लागताच तिहार तुरुंगात असलेले एकमेव इमानदार श्री Arvind Kejriwal यांनी एक पत्र दिल्लीच्या नायब राज्यपालांना लिहिलं की माझ्या अनुपस्थितीत atishimarlena यांना ध्वजवंदनाची संधी दिली जावी, अशा स्वरूपाचं पत्र त्यांनी लिहिलेलं होतं. मात्र ते तुरुंगात आहेत आणि त्यांना कुठल्याही विशेष सवलती दिल्या जाणार नाहीत किंवा देता येणार नाहीत असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यामुळे तिहार तुरुंगाचे जे सुप्रिटेंडंट आहेत त्यांनी ते जे काही केजरीवाल यांचं पत्र आहे ते एलजींना म्हणजे नायब राज्यपालांना पाठवण्यास पूर्ण नकार दिला आणि ते पत्र त्यांनी पुन्हा केजरीवाल यांना देऊनही टाकलं. अर्थात त्याची कारणं पण त्यांनी दिलेली होती की या कारणास्तव तुमचं पत्र आम्ही काही एलजींना पाठवू शकत नाही. म्हणजे आत्ता केजरीवाल भेटू शकतात पण कोणाला? त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचे काही अगदी जवळचे मित्र आहेत आणि त्यांचे जो काही लीगल असिस्टन्स सगळा जो काही पुरवणारा त्यांचा वकील वर्ग आहे तर त्या घटकांनाच ते भेटू शकतात, त्यांच्याशीच ते कम्युनिकेट करू शकतात. त्यांच्या कम्युनिकेशनचं स्वरूप हे खाजगी स्वरूपाचंच, म्हणजे मुख्यमंत्री तुरुंगातून आदेश देतात तर कुठलाही आदेश, कुठलीही डिझायर ते करू म्हणजे तशा स्वरूपाचा आदेश देऊ शकणार नाहीत आणि तसे कोणी पाळायची गरजही नाही. त्यामुळे त्यांच्याकडून होणारं जे सगळं कम्युनिकेशन आहे त्याच्यावरती ह्या तिहार तुरुंग प्रशासनाचं पूर्ण लक्ष आहे. आणि म्हणूनच 9 ऑगस्टला या संदर्भात केजरीवाल यांनी लिहिलेलं पत्र त्याला केजरीवालांच्या उपस्थितीतच केराची टोपली दाखवली गेलेली होती. मात्र त्यावेळेला या संदर्भामध्ये आपनी तोंडातून चकार शब्दही काढला नाही.
आता दिल्ली सरकारमधले जे सामान्य प्रशासन विभागाचा कारभार बघणारे मंत्री आहेत गोपाल राय, तर त्यांनी साधारणपणे 1-2 दिवसांपूर्वीच नायब राज्यपालांना एक पत्र लिहिलं आणि त्यात असं त्यांनी लिहिलं की आमच्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे, चीफ मिनिस्टर्स डिझायर असा शब्द आहे पत्रातला, की atishimarlena यांना फ्लॅग हॉस्टिंग करू दिलं जावं. आणि तसे सूचना देणारं जे काही एक पत्र आहे ते त्यांनी ते GDA म्हणजे दिल्ली सरकारचा जो सामान्य प्रशासन विभाग जो आहे त्या विभागाला त्यांनी ते पत्र दिलं आणि त्यांच्याकडून ते दिल्लीच्या नायब राज्यपालांना जाणं अपेक्षित होतं. मात्र ते पत्र आल्यानंतर सामान्य प्रशासन विभाग म्हणजे दिल्ली सरकारचाच सामान्य प्रशासन विभागानं ते पत्र बघितलं आणि त्या विभागाच्या अतिरिक्त आयुक्तांनी, अतिरिक्त सचिवांनी गोपाल राय यांना लेखी कळवलं की मुख्यमंत्र्यांची डिझायर आम्ही पूर्ण करू शकत नाही. मुळात मुख्यमंत्री असली इच्छाच व्यक्त करू शकत नाहीत, मुळात तेच इलिगल आहे. या ध्वजवंदनाच्या कार्यक्रमासंदर्भातले जे काही यम नियम, प्रोटोकॉल, घटनात्मक तरतुदी आहेत त्या सगळ्यामध्ये हे मुख्यमंत्री आणि त्यांचं डिझायर बसूच शकत नाही. त्यामुळे atishimarlena यांना आम्ही ध्वजवंदनाची संधी देऊ शकत नाही. आणि त्याचे त्यांनी कारणं दिली, तर ती सगळी कारणं देताना गोपालराय यांनी या स्वरूपाची सूचना करणं हेच बेकायदेशीर आहे, इथूनच सुरुवात आहे. म्हणजे घटनात्मक तरतुदींचं पालन करणं हे कुठल्याही सरकारला आणि त्यातल्या मंत्र्यांना घटनात्मकरित्या बंधनकारक असतं, हे जर या गोपालरायांना माहिती नसेल तर त्यांना हाकलूनच दिलं पाहिजे. पण तरी त्यांनी तसं पत्र लिहिलं. मात्र त्यांच्याच म्हणजे ते ज्या खात्याचे मंत्री आहेत त्याच खात्याच्या अतिरिक्त सचिवांनी यांना कळवलं की तुम्ही बेकायदेशीर काम करता आहात, असं काम आम्ही करू शकत नाही. मग आता तिथे कोणाला हे देता येऊ शकतं? In absence of chief minister who is going to head? तर ते एकतर LG म्हणजे नायब राज्यपाल किंवा दिल्लीचे चीफ सेक्रेटरी, मुख्य सचिव.
या दोघांपैकी कोणातरी एकालाच ती संधी देता येऊ शकते. नायब राज्यपालांनी कळवलं की या कार्यक्रमाला मी अमुक अमुक कारणांसाठी पण उपस्थित राहू शकत नाही, तर मग मुख्य सचिवांनाच या झेंडावंदनाचा मान दिला जाईल, म्हणजे त्यांच्या हस्तेच तो कार्यक्रम केला जाईल. तशी घटनात्मक किंवा ती तरतूदच त्या कायद्यातली तशी आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठांकडे मार्गदर्शन मागितलेलं आहे. आता हे वरिष्ठ कोण? तर दिल्ली सरकारचा कारभार हा एका अर्थाने केंद्रीय गृहमंत्रालयाच्या अखत्यारीतला सगळा भाग आहे, कारण दिल्ली हे स्वतंत्र राज्य नाही आहे. म्हणजे दिल्लीचे पोलीस हे एक प्रकारे केंद्रीय गृहमंत्रालयाशी संलग्न असतात, पण दिल्लीचं तिहार जेल हे जे काही प्रकरण आहे तर ते दिल्ली सरकारच्या अखत्यारीत असतं. म्हणजे हे भाग आपण नीट लक्षात घेतले पाहिजेत. म्हणजे जे आता अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार जे वारंवार बोंब मारतात की केजरीवाल यांचं तुरुंगामध्ये किती पद्धतीनं छळ सुरू आहे, अरे तुरुंगच तुमच्या ताब्यात आहे, मग छळ करणारे तुम्हीच आहात ना. पण अर्थात इतकं खरं काही बोलायचं नाही हे त्यांनी आधीच ठरवलेलं असल्यामुळे आता या सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त सचिवांच्या या पत्रामुळे गोपाळराय अर्थात भडकलेले वगैरे आहेत असं सांगतात. मग अर्थातच atishimarlena, Sanjay Singh किंवा हे गोपालराय किंवा त्यांचे सगळे जे हे भांड आहेत तर त्यांनी आता ऊर बडवायला सुरुवात केलेली आहे. बघा, रिप्रेशन, आम्हाला केंद्र सरकार आणि मोदी कसे दाबतायत. अरे तुम्ही कामच इलिगल करताय तर त्याला मान्यता द्यायची कशी? पण अर्थात सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला हे सगळे पेच माहिती असतातच असं नाही. पण मित्रांनो, यातली एक भाग असा आहे की ते या एकमेव इमानदारांना हे सगळं माहिती नाही असं आहे का? आणि जेव्हा ते हे ऊर बडवतायत, व्हिक्टीम कार्ड जेव्हा ते खेळतायत तेव्हा ते व्हिक्टीम कार्ड आपल्यासाठी नाही आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती या सगळ्या घटनांची दखल घेतली जाईल अशी इकोसिस्टीम काम करते आहे, ते आपण वारंवार बघितलेलं आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम हा सुद्धा आपल्या देशाविरुद्ध कशा पद्धतीनं वापरता येऊ शकतो इतका कावेबाजपणा या मंडळींनी सुरू ठेवलेला आहे. आणि मोदी किंवा भाजप किंवा त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला विरोध करता करता हे लोक आता देशाच्या विरोधात उभे राहिलेले आहेत.
स्वतः बेकायदेशीर कामं करायची आणि मात्र त्याचं खापर दुसऱ्यांवर फोडायचं हे वारंवार ते दाखवून देत आहेत. आणि तरीही यांच्यावरच कसा अन्याय होतो आहे याच्या टिमक्या या परदेशी किंवा आंतरराष्ट्रीय माध्यमात वाजवल्या जात आहेत. तेव्हा ही इकोसिस्टीम आणि हे जगातले एकमेव अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार हे काय करू पाहत आहेत हे या निमित्ताने लक्षात येत आहे. म्हणूनच मित्रांनो, आपणही असे प्रशासनातल्या खाचाखोचा बारकावे किंवा असे लोक जेव्हा काही गोष्टी सांगतात तेव्हा त्या मुळापासून तपासून पाहिल्याशिवाय मग ते कुठल्याही पक्षातले लोक असोत, सत्ताधारी विरोधक असा भेदच आपण करता कामा नये. जेव्हा अशा स्वरूपाच्या गोष्टी मांडल्या जातात तेव्हा त्याची सत्यासत्यता आपण तपासून बघितली तरच अशा लोकांचं खरं स्वरूप आपल्याला कळेल आणि भविष्यात जे काही आपल्यासमोर मांडून ठेवलेलं आहे ते लक्षात घेता कोणी काहीही सांगू दे, पण त्या सर्व गोष्टीची सत्यासत्यता तपासून पाहायची सवय आपण आपल्याला लावून घेतल्याशिवाय आपल्या देशाला भवितव्य असणार नाही मित्रांनो. म्हणूनच अखिल ब्रह्मांडातल्या या एकमेव इमानदारांच्या निमित्ताने हा विषय मला आपल्यापुढे आणावासा वाटला. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.